हॅलो, नमस्ते रीता, हाय. हां, झालं का तुझं जेवण? स्वागत आहे तुझं. आवाज येतो का माझा? आवाज येतो आवाज? तू जेवली का? नमस्ते. आज हो, येतोय आवाज. ओके. आज मी मेकअपचा व्हिडिओ टाकलाय, खूप लॉंग आहे तो, नक्की बघ. झालं माझं जेवण, तुझं झालं का? हो, माझं झालं जेवण, तुझं झालं का? आज मी लॉंग व्हिडिओ टाकते ना रोज, म्हटलं चला हिला आवडतात तर टाकते. आज मी मेकअपचा व्हिडिओ टाकलेला आहे, मी पाहिला व्हिडिओ. Okay, thank you. मेकअपचा टाकला आणि एक गुलाबजामुनचा आहे, ते खव्यापासून. आणि स्टोरी पण लावत जा, जास्तीत जास्त शेअर करत जा व्हिडिओ. Thank you. कोणता कोणता बघितला आज? एक 9 मिनिटाचा आहे आणि एक 15-16 मिनिटाचा एक आहे. म्हटलं चला, छावा मूवीचं बघत होती मी कशी आहे, पण काही मेळ नाही लागला. स्टार्टअप कसं आहे त्याचं काय ते नाही कळालं मला अजून. जावं लागेल. काय मी ते जाणं होतं का नाही, आधीच परेशानी चालू आहे. एवढा छावा छावा.
हॅलो, नमस्कार, welcome, स्वागत आहे सगळ्यांचं आपला लाईव्हवरती. हाय, नमस्कार. 31 जण सीसीला आहे. बोला सगळ्यांनी, कमेंट्स करा, लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. हॅलो, नमस्ते नमस्ते. 31 जण आहे, 31 जण सीसी, 31. किती आहे तुम्ही? 31, 25, 6 एंडिंग, 6 गायब झाले. हॅलो, नमस्ते नमस्ते. तू तू बघितला का ग मूवी? हॅलो रीता, तू बघितला का movie Chhaava? Hello everyone, hi, welcome to my live. स्वागत है आप सभी का. हॅलो, कमेंट्स करो, कमेंट्स, लाइक करो, शेयर करो and subscribe. Shobha Shyam shorts, hello शोभाताई, hi, Radhe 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 Radhe. Welcome to my live. Channel पर नए हो चैनल को सब्सक्राइब करें, लाइक को लाइक करें. दीदी सपोर्ट मी प्लीज़. हाँ, मुझे भी आप लोग सपोर्ट कीजिए, मैं भी आप लोगों को ज़रूर सपोर्ट करूँगी. दीदी चेहरे को क्या हो गया? ये पिंपल्स है, पिंपल्स, ये सब ये पिंपल्स की वजह से हुआ है. डार्क स्पॉट पिंपल की वजह से बहुत परेशानी है. ओके, पपाया का फेस वॉश लगाओ तो. Okay okay. बहुत मुझे दिक्कत है पिंपल्स का, बहुत आते हैं. अभी इधर आके गया, इधर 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 इधर, यहाँ पे भी बहुत दिक्कत है मुझे, तभी मैं ज़्यादा कुछ यूज़ नहीं करती. बोलिए, नमस्ते, हाय.
कमेंट्स करो, लाइक करो. हेलो, कमेंट करो यार, नहीं तो मैं बंद बंद कर देती हूँ. हेलो अशोक चौधरी, हाय, स्वागत है आपका. हॅलो. हॅलो अशोक दादा, हाय, नमस्कार, welcome आहे आपलं. आपने कहाँ से हो भाभी जी, बताइए. खाना पीना हो गया? हाँ जी, मेरा खाना पीना हो गया. आप सभी का हुआ क्या? हेलो एवरीवन, नमस्ते. आपका हुआ क्या? मेरा खाना हो गया. मेरे भी खाना पीना हो गया है भाभी जी. ओके, नमस्ते, welcome. मेरे भी खाना पीना हो गया. ओके. आपके लाइव दुबई से देख रहा हूँ भाभी जी. ओ my God, welcome, स्वागत है आप सभी का. हॅलो. ओय सँडी दादा, अरे तो हंबीर मामा काय म्हणत होता? कुठे आहे तू? काय म्हणते तुझी तब्येत बरी आहे का? तर तब्येत बरी आहे तुझी? बाई, तो हंबीर मामा काय बकवास करत होता. त्याला काय झालं, त्याचं हे झालं, तर आयसीयूला भरती आहे. बाबा बाबा.
म्हणे तुझा ऍक्सिडेंट झाला, असं झालं, तसं झालं, भरपूर काय काही बोलत होता तो हंबीर मामा. ओके, मी आहे. एक एवढा बिंडोकवाणी बोलत होता, मी त्याचे स्क्रीनशॉट लावीन उद्या. म्हटलं काही बिंडोक सारखं बोलू नको म्हटलं, काय दलिंदर चाई लावली म्हटलं, लय बोलले मी त्याला त्या त्या दिवशी. कोण आहे काय मी तो हंबीर मामा. त्या त्या कोण आहे हंबीर? कोण हंबीर होता तो? काय माहिती कोण होता, मला नाही माहिती. नवीनच चालतं माझ्या आयडीला. मला म्हणे तो सँडी आणि त्याचा ऍक्सिडेंट झाला. म्हणजे तो तो माझ्याकडे बोलला, उषा ताईला पण बोलला तो की त्या म्हणे त्याचा ऍक्सिडेंट झाला, त्याला गाडीने उडवलं, तो ICU मध्ये भरती आहे आणि त्याची काय पोलीस चौकशी चालू आहे, त्या ट्रकवाला त्याला उडवून गेला, असं भरपूर काय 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 बकवास करत होता तो माणूस. म्हटलं बाबू, पण बोलायचं नाही ना. बघ बरं, त्या दिवशी खूप बोलला. मी त्याचं तर कमेंट स्क्रीनशॉट घेतलेला आहे, स्क्रीनशॉट. कोण होता आणि कोण नाही बिंडोक माणूस. काय चाललं तुझं? कुठं होता तू? हॅलो, नमस्कार काका, या मोसंबी घाला. पागलवाणी विचार करतात लोक माणसाचा, पागलवाणी. मेंदू म्हणजे मेंदू नसल्यासारखा. विचित्र लोक असतात बाबा जगात. मी कुंभमेळ्याला हो तुम्ही कुंभ मेळ्याला होतो हो का? पण तो तो हंबीरकडे कायचं काही सांगायचं ना, त्याचा ऍक्सिडेंट झाला, तो ICU मध्ये भरती आहे, असं झालं, तसं झालं, त्याची गाडी चुरा झाली, असं खूप काय काय लय फालतू बोलत होता.
बरं, मी तुझ्या नावाच्या चौकशी कुठे केली नाही. तरी आम्ही त्याच्या बोलण्याकडे एवढं लक्षात दिलं नाही, म्हटलं जाऊ दे, काय व्हायचं. पण आम्ही त्याला सांगत होतो, काही चमाई बोलू नको, कोणाविषयी असा विचार करू नको. खूप बोलत होतो त्याला. तो पागल काही ऐकत नव्हता. चालूच त्याचं बड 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 बड. कोण होता का हांबरे टांबरे. लाईक डन तायडे. सोड, लोक जणारे लोक असतात. हो ना. म्हटलं संडे दादा मला त्या दिवशी मी त्याच्या लाईव्हला गेले, त्याला बोलले, एवढा चांगला बोलला तो. 2-3 दिवस माझ्याकडे आला, म्हटलं चांगला बोलला, म्हटलं असेल काही कामामध्ये बिझी, त्याच्यामुळं म्हणजे आपण नाही करू शकत. त्या दिवशी एवढा बकवास करायला लागला, मी लक्षात दिलं नाही. तर जाऊ दे, ज्यावेळेस माहिती पडेल ना, तो ज्या ज्या लाईव्हला असेल आधी तिकडे कमेंट करते लोक. एवढा खालच्या थराला जाऊ नये माणसाने. छावा मूवी कशी कसं करायचं सर्च? छावा मूवी कशी सर्च करायची मला बघायचं आहे. मी सिनेमा हॉलमध्ये जाऊन पिक्चर नाही पाहू शकत, तर मला घरीच बघायचं आहे. त्याची स्टार्टिंग कशी, घरी चालू झाल्यावर स्टार्टिंग कशी त्याची? कसे आहात तुम्ही? आम्ही मस्त आहे रवी, तू कसा आहेस? मी एकदम मस्त आहे. हॅलो. जय वाल्मिकी, जय वाल्मिकी. Thank you Ravi. Jai Shivray. Thank you, thank you, thank you. नमस्ते ताई, नमस्कार दादा, नमस्कार ताई, नमस्कार दादा, नमस्कार ताई, नमस्कार दादा. Thank you पूजा ताई सपोर्टिव्ह कमेंटसाठी. अगं बाई, मी सकाळी बनवलं ग भगरीचा ढोकळा, पण ते ना असं थिक झालं, जास्त जास्त ते असं थोडं कच्च्यासारखं वाटत होतं मला. जाड असल्यामुळं लागत होतं का कशामुळं काय माहिती. Thank you पूजाताई सपोर्ट करण्यासाठी. हो का?
मीडियम भिजवलं होतं, मीडियम मीडियम साईज ठेवली होती त्याची. बघेल परत एकदा करून कधीतरी. आता उद्या तर काय. फुगला वगैरे बरोबर, पण काय? पिका शो हे ॲप डाउनलोड कर. त्यावर आहे. त्यावर येतं का? यूट्यूबमध्ये नाही का येत? चॅनलमध्ये नाही येत? यूट्यूबमध्ये नाही येत का? बघेल मी. ताई, पण उद्या भगर चालते का ग? शिवरात्रीला भगर चालते का? आमचे रताळू आणायचे बाकी आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा सगळ्यांनी. नमस्कार आकाश दादा, welcome, स्वागत आहे तुझं. नमस्ते. पिकाशो, पिकाशोमध्ये डाउनलोड करू का? मला बघायचं आहे छावा. मी तिकडे बघू शकत नाही ना टॉकीजमध्ये. मग म्हटलं चला घरी तरी बघून घेते. नाही, यूट्यूबमध्ये नाही. हो का? पिकाशो ॲप करू का डाउनलोड? पिकाशो. हो, झालं. झालं माझं आकाश दादा जेवण. तुझं झालं का आकाश दादा जेवण? हॅलो, स्वागत आहे तुझं. तो हंबीर मामा कधी भेटला ना तुला, त्याला असा झाप म्हणा, काय रे मला का पोचवतो कसं. हॅलो अजय दादा. नाही, जस्ट आलो जॉब वरून. हो का? काय म्हणते, तब्येत बरी का?
हॅलो, कमेंट करा सगळ्यांनी, सपोर्ट करा व्हिडिओला. आपले लॉंगवाले व्हिडिओ नक्की बघा. आपला थोडासा वॉच टाइम बाकी आहे. मूवी बघत होती मी. शिवबराज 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 माझा राजा र, माझा शिवबर. ताई, एक शायरी वाचली होती, टाक ना. काय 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 होती शायरी मध्ये मी बोल ना, काय होती शायरी? संभाजी. हॅलो, बोला रे. कमेंट्स करा, कमेंट्स पटापट पटापट.
बोला. आयुष्यात मागलेली प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळावीच हा हट्टहास काहीसाठी. कधी कधी आपल्याला जे हवं असतं ते न मिळालं चांगलं असतं. फक्त हे समजायला आपला जरा उशीर लागतो. हो. काही गोष्टी आपण म्हणतो ही गोष्ट मला पाहिजे, पण ती गोष्ट आपल्यासाठी चांगली नाही आहे ही समजण्यासाठी माणसाला खूप उशीर लागतो. खरंच आहे, हे बरोबर आहे. आपण म्हणतो की आपल्याला हे पाहिजे, आपण त्याच्या मागे पळतोय, पण ते आपल्यासाठी चांगलं नसतं. आपण जे जे घेण्यासाठी पळतो ना, तर ते आपल्यासाठी चांगलं नसतं. आणि हे हे समजण्यासाठी आपण खूप लेट लेट हे करतो की नडा खरंच आपण तेव्हा जर समजून घेतला असता तर एवढा वेळ वाया गेला नसता. एकदम बरोबर वाचली होती तू शायरी, एकदम छान. हॅलो शुभम दादा, नमस्कार. आवाज येतोय का? एकदम राईट, बरोबर आहे. काही गोष्टी सोडून दिलेल्याच पुरल्या, उलट जास्त वेस्ट न करता थोडक्यात लवकर समज आली काही गोष्टींची, चांगलंच होतं. उगं त्या गोष्टींचा त्रास करत बसून स्वतःला त्रास करून घेणे योग्य गोष्ट नाहीये. बोला. माझ्या राजा र, माझा शिवबर. बोला बोला. सगळ्यांनी कमेंट करा मस्त मस्त. येतात जातात येतात जातात, काय करतात काय माहिती. पोटात दुखतं काय काय माहिती लाईव्ह बघून. बोला. हे असं करताना म्हणून मला कंटाळा येतो लाईव्ह यायचा.
10:45 झाले, 11:45. तरी अजून हेच चाललंय. Dicky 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 dicky. Comments करा.